द्राक्ष बागेसाठी सातत्याने भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी व जमिनीचे जैवमान सुधारण्यासाठी एस एन एस उत्पादनांचा वापर केव्हा आणि कसा करावा आणि त्याचे नेमके फायदे कोणते हे आपण पाहू. एप्रिल आणि ऑक्टोबर छाटणीनंतर सॉइल इम्प्रूव्हमेंट पॅकचा वापर करावा. वापर ड्रीप किंवा आळवणीद्वारे करावा. वापर सोयीनुसार एक किंवा दोन भागात करावा. सॉइल इम्प्रूव्हमेंट पॅकच्या वापराचे फायदे पुढीलप्रमाणे. जमिनीत बागेच्या मुळांच्या क्षेत्रात उपयुक्त सूक्ष्मजैवमानाची मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्यांचे भरण पोषण होते. गांडुळांची वाढ होते. सेंद्रिय कर्बवृद्धी होते. महत्तम प्रकाश संश्लेषणासाठी मदत होते. बाग सुदृढ, सशक्त व निरोगी राहते. रोगप्रतिकार वाढते. वेलींना योग्य मात्रेत, आवश्यक तेव्हा आणि आवश्यक ती अन्नद्रव्ये जमिनीतील सूक्ष्मजीवाणूंकडून उपलब्ध होतात. बहार हे एस एन एसचे एक प्रोप्रायटरी महत्त्वपूर्ण उत्पादन आहे. बहारचा वापर एप्रिल छाटणीनंतर पंचविसाव्या दिवशी आणि ऑक्टोबर छाटणीनंतर सोळा, त्रेचाळीस व सत्तराव्या दिवशी एकूण चार वेळा करायचा आहे. प्रत्येक वेळी एक लिटर बहार दोनशे लिटर पाण्यात मिसळून पन्नास टक्के फवारणीद्वारे आणि पन्नास टक्के आळवणीद्वारे वापर करावा. बहारच्या वापराचे फायदे पुढीलप्रमाणे. जलद व सुदृढ वाढ होते. एप्रिल छाटणीनंतर सशक्त व लवकर सूक्ष्म घड निर्मिती होते. ऑक्टोबर छाटणीनंतर अन्नद्रव्य उपलब्धता वाढते. घडाचा आकार व कॅनोपी सुधारते. घड चांगले पोसले जातात. पोषक जी हे एस एन एसचे मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवठा करणारे उत्पादन आहे. पोषक जीचा वापर एप्रिल छाटणीनंतर पंचविसाव्या दिवशी आणि ऑक्टोबर छाटणीनंतर सोळा, त्रेचाळीस व सत्तराव्या दिवशी एकूण चार वेळा करायचा आहे. प्रत्येकवेळी एक लिटर पोषक जी दोनशे लिटर पाण्यात मिसळून पन्नास टक्के फवारणीद्वारे आणि पन्नास टक्के आळवणीद्वारे वापर करावा. पोषक जीच्या वापरामुळे सेंद्रिय स्वरूपातील मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवठा होतो. वेलीची निकोप आणि भरघोस वाढ होते. घड चांगले पोसले जातात. पोषक के हे एस एन एसचे मुख्य अन्नद्रव्य पालाश पुरवठा करणारे उत्पादन आहे. पोषक केचा वापर सत्याऐंशी, चौऱ्याण्णव, एकशे एक, एकशे आठव्या दिवशी आणि काढणीपूर्वी सात ते आठ दिवस असा एकूण चार ते पाच वेळा करायचा आहे. प्रत्येकवेळी एक लिटर पोषक के दोनशे लिटर पाण्यात मिसळून पन्नास टक्के फवारणीद्वारे आणि पन्नास टक्के आळवणीद्वारे वापर करावा. पोषक केच्या वापरामुळे घड चांगले पोसले जाते. घडाचे वजन व आकार वाढतो, रंग व दर्जा सुधारतो, उत्पादनात भरघोस वाढ होते. फंगिस्टॉप हे एस एन एसचे संपूर्ण सेंद्रिय बुरशीनाशक आहे. फंगिस्टॉपचा वापर मुख्यत्वे द्राक्षावरील भुरी, केवडा, करपा या बुरशीजन्य रोगाच्या जलद नियंत्रणासाठी होतो. चला आजच संकल्प करू पर्यावरणपूरक सेंद्रिय शेतीचा. आपल्या जमिनीचा अमोल ठेवा जैवसमृद्ध करू आणि निर्यातक्षम विषमुक्त द्राक्ष निर्मिती करू.